बंद कर, हे बंद कर, हे बंद कर.
हा
आणि डायरेक्ट
अंड्याचे प्रयत्न.
एवढा जोरात दिसतोय.
काढला काढला निघाला.
काय बोलतो, बरं आहेस ना?
हो हो,
येतोय ना मी डायरेक्ट युट्यूब. तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. Good morning. आजचा दिवस आहे गणपती बाप्पा आलेल्याचा दुसरा दिवस. एक मिनटं, काका काहीतरी सांगतो. किती आणायचं आहे?
4 लिटर.
4 लिटर.
टाकी आहे ना, तिला त्या चुलीचं विचारून ये.
हां काय
तिला मी बोलली होती, आईला चूल हवी होती, तिला बोलली होती मला मम्मी तुला चुलीचं विचारलं, मोठी चूल पाहिजे, भेटेल का विचार तिला, आठवण कर तुला.
ठीक आहे, विचार. तर मंडळी काय हां, तर मंडळी आपल्या मधुकाकांकडे आज पूजा आहे, त्यांनी जरा दूध आणायला सांगितलं.
शिमला मिरची घेऊन ये 1 किलो, शिमला मिरची 1 किलो.
तर आपण आता चाललोय वाकोलीत. थोडासा पेट पूजाचा तर विषय आहेच आणि सामान विमान काय आणायचं असेल ते. बाकी आज 1.5 दिवसाचं विसर्जन आहे. आणि आमचे पुजारी बघा आजचे. ओ पुजारी, कपडे बिपडे घालून करायचे असते पूजा. हो काय? ॲक्च्युली आमच्या घरात अजूनही कॅमेरा असं फिरवल्यावरती कॅमेऱ्यावरती कसं रिॲक्ट करायचं काय असं अजून नाही प्रॉपर काही जणांना समजत आहे. माझ्या घरात पण थोडं थोडं समजतं आहे, बाकीच्यांना अजून नाही समजत आहे. ठीक आहे, काही विषय नाही त्यात. <clears throat> आपण आता पहिले जातोय वाकोलीत, सगळं आवरून नंतर इथे पूजेच्या इथे यायचं आहे. दुपारी जेवणाचा प्रोग्राम आहे, तिथे काकूला थोडी मदत करायची आहे. आणि मग संध्याकाळी आपलं 1.5 दिवसाचं विसर्जन. आपला बाबूचा बारसा आहे परवा शनिवारी, त्याचाच प्रिपरेशन, सगळी लिस्ट बिस्ट सामानाचे ते सगळं देऊन टाकायचं आहे. बरीच कामं आहेत. तर आता आपण कामाला सुरुवात करा. सोबत घेऊन जातोय पंड्या दादाला. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर मंडळी आपण वाकोलीत पोचलो आहे आणि आपला पहिला आपण नाश्त्याचा विषय करतोय. वडापाव सांगितलेले 6, मी 3 खाणार आहे, पंड्याला 3 खाणार आहे. आणि एकदम टणटणीत होऊन जाऊया. दुपारी जेवायला नाही भेटला तरी चालेल.
लागले तर परत एक एक मागव. भुकेवरती डिपेंड आहे आमच्या.
हो.
पण गावचा वडापाव खाण्यात मजाच वेगळी आहे. हा.
गावचा वडापाव आणि मिसळपाव. आता आमच्याकडे एक मिसळपाव अनलिमिटेड झाले 80 रुपयामध्ये.
कुठे?
मुंबईमध्ये.
का बोलतो?
हां, उद्या तिकडे जाऊ आपण.
उद्या तिकडे जाऊन टेस्ट करू. सामान पण घ्यायचं आहे, फटाफट जा. मेन बालाकांची गोळी घ्यायची, त्याचा माझा जीव घेतले ते. 2 दिवस झाले, 2 दिवस ते मला सांगतात, पण माझ्या लक्षात राहत नाही. मी केतनला सांगितलं तर केतनच्या पण नाही, केतन एकदा गेलेला मेडिकलला, पण ते दुसऱ्या कंपनीचे होते. म्हटलं आणलं नाही आणलं काय विषय नाही सांगू शकत ना, म्हणून ते बोलले. नंतर त्यांना कन्फर्म केलं, ते बोलले चालेल म्हणून. की आता ती गोळी घेऊन जा. आणि वडापाव आपला बघा, एक नंबर असतो या वहिनींचा वडापाव, मजा येते खायला.
मावळी कृपा वडापाव सेंटर.
येस.
Vlogger, new vlogger.
New vlogger.
कोणाचा आहे? मनीषाचा ना?
ह्याला कुठे लाईट गेली त्याच्या.
आता आमच्याकडे पण गाड्या आहेत, पण कधी बघितलंस का फास्ट बीस मारताना?
आचारी मोठे मोठे आचारी.
आमचे आचारी Vanesh Divekar सगळ्यात मोठे आचारी आहेत.
मोठे आचारी मी नंबर टाकतो कॅप्शन मध्ये, लगेच जेवणाची ऑर्डर द्या.
हा.
हो.
All India.
तुला वाफेवर करायला पाहिजे ना.
हा.
ही टाक,
वाय जरा फिरव.
हा मग.
चांगला फिरव. बटाटा का शिजेल ना टाइम.
फुल घामाघूम व्हायचा विषय. आणि भरतदा इकडे वन साईड लढतो एकटाच. ते काय बनवते तिकडे? काय बनवते?
आचारी मस्त आहे आपला.
तेल चांगला
आचारी पुलाव बनवतोय.
आता कसं पाणी सुटलं आहे.
भरत, आता शिजल्यासारखं वाटतं ना? आता एकदा चेक कर.
हा ना, आता जरा मला हे वाटतंय, गाजर पण बघ कसं बारीक झालेत बघ.
झालंय ना? हा, टाक भात के.
त्याला जरा सुटसुटीत करा.
सुटसुटीत होईल.
एकदम टाकतोय.
थांब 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 थांब.
सावकाश असा काकू टाकेल ना
थांबा, काय कसं तरी टाका.
ए बाबू बाबू हे दे.
आता.
हा दे, थांब.
तो पलटण तो पलटण सुटल.
हे
हा थांब.
हा असा टाक काकू सावकाश. हॅलो मी की आधी नको ना.
नको. एक काम कर, एक थर वर टाक जरासा भाजीचा. भाजीचा वर टाक एक थर. ऐकलंस काय?
भाजी काढली नाही ती आपण.
नाही नाही, हे एका साईडने थोडीशी टाक ना. नाही नाही, बंद कर, हे बंद कर, हे बंद कर, गॅस बंद कर आता. त्याला राहू दे आता. आणि मग हलव.
अच्छा हा वास, हे स्मेल बोलतो ना ते तेलाचा आणि त्या ह्याचा.
हा. झालं ना बंद?
सगळं तिकडे नेऊन ठेव, तिकडे एका बाजूला.
हा.
तिकडे बनवायचं आहे
उद्याचं जेवण तिकडेच बनवावं लागेल.
आमचा पण तिकडेच बहुतेक.
कुठे ह्याच्यात आहे? ए, हे नेऊन ठेवूया का इथे?
विचारलं नाही अजून, विचारायचं.
म्हणजे मला तरी इथे खाली भेटेल.
हा.
म्हणजे आपला फायनली आपला जो पुलाव बनवायचा होता, आपण थोडीफार मदत केली पण तो झालेला आहे. आणि आता आरती आहे आपल्या इथे. आरती झाल्यावरती काकूंच्या इथे सगळ्यांना जेवायला
गरम आहे ना?
ह्याच्यावर ठेवायचं का?
काय
जेवणाचा प्रोग्राम होईल.
डगमगीच होईल.
आणि पावसाची रिमरिम चालूच आहे. आज परत एकदा मी इकडे जायचं आहे ब्लॉग टाकायला, थोडासा एडिट करायचा राहिला तर तो एडिट करून आपण 100% मिळेल इकडे जाणार आहोत. फायनली रेडी झालं आपली.
मम्मी अजून काय असेल तर ते भरायला.
थांब, आहे आहे देते.
विषय काय, विषय काय? गाडीत गेलाय हुंदीर. काय निकेत? हा निकेत,
मुंबईवरनं पाहुणा आणला केतन.
गाडीत गेलाय हुंदीर आणि तो मेलाय.
इकडचे पाणी कशाने खोललं? पाना नाही का
काय कुठचा पाना?
हे खोलायला
ते कशाला खोलतोय?
बोलतोयस तू?
नाही निघणार, खोलू?
आहे का पाना ना?
पाना हे, हा पाना आहे, पकड रे.
तो वाला पाना नाही, डायरेक्ट खोलायला.
नाही नाही नाही, तो वालाच आपल्याकडे, आम्ही तसंच खोललो.
आणि ते वायर खायला जातात ते.
त्याने नाही, ह्याने नाही खोलताय ना जरा. तुटल तुटल तो.
तू एवढा आपटतोयस का?
हा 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 निघाला पाहिजे.
हवाडा गेला कुठे?
बंद करतो आता, बंद करतो.
निघतो काय? निघतोय?
केतन, काय झालं?
घुस मेले आतमध्ये. ह्याला खोलू.
सगळंच खोलशील का आता एका गोष्टीसाठी?
अरे तिकडून त्या ह्याला खोल ना साईडच्या लगेच. हा हा साईडचा.
आता
आणि डायरेक्ट
अंड्याचे प्रयत्न.
एवढा जोरात खिचतोय.
काढला काढला, निघाला.
आई झवले अनिकेत, माना माना.
हा बघा.
अनिकेत, आता त्याला ना उचल आणि ह्याच्यात टाक पहिला.
थांब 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 थांब.
हे अंडा उचललं, वास मारतोय.
आणि उचल आता, उचल त्याला, मला ह्यात टाक.
किडे आहेत, किडे आहेत, किडे आहेत आतमध्ये किडे.
अरे इकडे इकडे बाई, पाणी मार, पाणी मार. ती प्रेशरची मशीन आहे. जा, जा, जा.
बेकार वॉशिंग सेंटर. हे नको.
100 रुपया. उसको गाडी धोना है 100 रुपया.
हे तिथे नको जाऊ. चल, मनीष तर इथंच
तर मंडळी हा एक येतात, चल केतन, मनीष करेल, चल. तर मंडळी आपला केतनच्या गाडीमध्ये ना काय माहीत कुठे मेलेली, काय विषय माहीत नाही, पण केतनच्या गाडीत घूस मेलेली. ती मुंबईपासून असते, गावी तर घुसे बिसे काय विषय मला असं वाटत नाही की घूस असते असं काय. तर ती घूस आताच काढले, अनिकेतने काढले. भावाला इज्जत आहे. कुठे गेला भावा? बघा, भावाला इज्जत आहे, 100% इज्जत आहे. कारण की हात घालून काढायचा म्हटलं, मी प्रयत्न केला पण नाही जमलं बाई, जमलंच नाही. तर आता ते काढून झालं आणि प्रकाशका हे घेऊन आले, मोटर पाण्याचे आपण प्रेशर असतो ना, त्याचंच बोललो काय साबित करायला लागलं तर घेऊन आले. मग ते आपण साफ करतोय आता गाड्या. माझी झाली, माझी घेऊन गेले मनीषी घेतल्या, आता ही केतनची झाली. आणि आता आपल्याला मनीषाकडे जेवायला जायचं. आपण सकाळी जे बनवलं ना पुलाव, जो काही बनवला तो <laughs> लाइट बिल मेरा यूज कर रहा है तू, <laughs> पानी भी मेरा ही है.
मेरी गाडी का 100 के. पाणी सार्वजनिक.
<laughs>
नहीं, हमारे संडास से पानी आ रहा है.
वो संडास से आ रहा है, वो हमारे संडास से है, सार्वजनिक वो डायरेक्ट मोटर से आता है, अलग बात है. <laughs>
डायरेक्ट विहीर से तो अलग बात है.
अलग बात है, वो हम लोग के टाकी में से आ रहा है.
माझ्याकडे जास्ती पाणी आहे ना.
अरे चाल रे.
जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो वरा, झुंझुन तेनु पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
अरे घाल ना, काका विचारते.
अरे तू रेकॉर्डिंगचं बटन दाबलायस का पण?
आवाज. 1.5 दिवसाचे गणपती निघाले आणि त्यांचं विसर्जन करायला निघालो आपण. आणि फुल एकदम धुमशान आहे बाय. हो, तमाशा असतो, तमाशा असेल का? अरे अगरबत्ती होती का त्यांना? ठीक आहे, लावली होती.
घेऊन आलो मी.
ते जाळीत टाक.
प्लास्टिक उडू दे. पण मी काय म्हणतो माहितीये, 1.5 दिवसाच्या गणपतीला लय जोरात वाजतायत.
हो.
गणपती आणताना एवढं वाजत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
1 2 3 4.
2 3. गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
गेल्या वर्षी
रिफ्लेक्टर झाडावर लावले.
म्हणजे हे काय करायला आणलं होतं माहिती आहे?
जाशील घेऊन बाई, तुझा ब्लॉग बनवायला करा मला.
नाही तर आपले श्रद्धेने आणलेले आहेत ना.
पेन पेन
श्रद्धेपुढे बार पण फिके पडले.
अरे असं पेटावर फेक लागेल.
काय टाकेल.
माझी तू लायटर घ्यावे त्याने ना लायटर घ्यावा लागेल.
अरे हा काय करतोय?
काय टाक, काय टाक.
अरे एवढा तर
दुकानात ना टाकायचा त्याच्या.
चला 499 कमी.
699.
आणि हातात फुटेल
त्याला अजून वरती फेकायला पाहिजे. नाही, ओळ्या गावातच गेला तो पाण्यात. डुस.
हे घे बाय, अजून दोन आहे. याला वाद बघ घेऊन.
तुम्ही रिक्स घ्या आता.
तुम्ही.
काहीतरी असं कर जे चांगलं दिसेल कंटेंट.
एक दोन. चल आपण जाऊ दापोलीला डॉक्टरकडे, काय प्रॉब्लेम नाही.
अजून 4 दिवस राहिले आता.
ताई बरे ना?
ती अगरबत्ती ही विजली.
फुटला की हातात? अरे ते पेटतच नाही तो. चला संपलं, चला बस.
ही बघ, ही बघ, थांब, ही बघ छोटीशी वात.
कंटेंट भेटेल, हातात फुटला पाहिजे.
थोबडा जाईल मनीष.
ह्याच्याने पेटव ना, लायटर दे.
मी लायटरने पेटव का मनीष? लायटर दे, लगेच पेट लागेल.
गणपती बाप्पा
मोरया.
मनीष पेटला आईस. वार्ता वार्ता विघ्नाची मुक्ताफळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
हे काय बोलतो, बरं आहेस ना?
येतोय ना मी.
डायरेक्ट युट्यूब.
इकडे नाही.
ये ना इथे समोर.
ये डुबोली.
तीन वेळा बुडून काढ.
ये
बाय उभी राहायचं.
बुडून काढा तीन वेळा.
हो हो, बुवा ना लहान पोर आहे इथं.
ए मूर्ती क्रॉस करा, मूर्तीत पाणी भर. क्रॉस करू, मूर्तीत पाणी भर.
तिकडे जा.
ते बघ, ते बघ लंबो. ते पाण्यामुळे झालं पान.
हे उभीच ठेवा.
सगळ्यांचा गणपती उलटा.
पडू दे.
असा नाही, मूर्ती क्रॉस कर आणि पाणी भर पहिला. पाठ सोड, मूर्ती क्रॉस कर, पाणी भर.
जाऊ दे खाली, आहेत माणसं धरायला.
पूर्ण मूर्तीत पाणी भर,
तो कोण आहे रे?
पूर्ण मूर्तीत पाणी भर आधी. मूर्ती वरून आली पाहिजे. हा, आणि सोडून दे. हा ठेवलास ना, मूर्ती उभी आहे ना.
हे मस्त आहे ना जरा. जर पद्धतशीर अशा तिकडून जर विसर्जन केले ना.
हे पंडा दे, हे घे हातात घे. हे याला देऊ का दादा? ए दादा त्याला बोलो, त्याला बोलो. ए ए दादा, अरे दादा, ए ह्याला देऊ कॅमेरा? कॅमेरा देऊ ह्याला? आतल्या पाण्यात.
पाणी गदूळ झालं नाही दिसणार. उद्या यायला लागेल, उद्या. बारसा आहे आपला शिरशिरचा बाबूचा
तर काय झालं, ते पाऊस आलाय, गावी खूप पाऊस पडतोय.
तर बारशाला या.
जर तुम्ही गावी येत असाल तर नका येऊ.
हा दुपारी 3चा आहे, पण आधी जेवण आहे, जेवायलाच आहे 12 वाजेपर्यंत आहे.
आमचे आणि ब्लॉगर बघा इथे,
हा
गोरख भैया मॅटर सॉल्व करता.
बाकी सगळे बरे आहेत ना?
ब्लॉगर उतरलेला पाण्यात गणपती विसर्जनला.
आता मॅटर सॉल्व करताय.
आता एक मॅटर झालाय काहीतरी मुंबईला विषय, ते सॉल्व्ह करतोय.
तर मी
ते बघा आता बुंद आले, ते बुंद आले बघा, बघा कॅमेऱ्यावरती बघा, पाऊस पाऊस पडतोय बघा पाऊस.
तुम्ही
तर या आईच्या गावात तर मंडळी तू कशाला ढकललीस मला तिकडे सरबारी?
तो त्याला तिकडून मी पाठवत होतो,
तर मंडळी आम्ही आता दापोलीला आलोय.
स्टेरिंग नाही फिरवता आलं.
दापोली मार्केटमध्ये थोडं आपल्याला याची आहे पुऱ्यांची मशीन आणि त्या गोष्टी घ्यायच्या. आपल्यावर पंड्याचा आहे आपला काय बोलतात
Dapoli market, Dapoli market.
Dapoli market. आपल्या पुरीची मशीन घ्यायची आणि अजून 2-3 गोष्टी घ्यायच्या, त्यासाठी आपण आलोय. मेन तर गुलाबजामुनची ऑर्डर द्यायची. आता आपल्याला इथे बघायचं आहे की भांड्यांचं दुकान कुठे आहे. छान वाटतंय ना?
आलाच नाही. निघाले वाटत तुला.
तर मंडळी आम्ही निघालोय दापोलीतून आणि गर्दी बघा दापोलीत गाड्याच गाड्या लागल्यात. Matter matter.
त्यांना उचलायची ताकद नाही ते बघ.
हो सर.
मॅटर मॅटर
भीर आहे चौघ पण भीर आहे.
मॅटर मॅटर मॅटरचा विषय, मॅटरचा विषय. सगळे हलतायत. हा आणि काय
सगळे हलतात, जागेवर हलतात.
फुल सर्वांचा श्रावण सुटलाय.
एवढे टाईट जागेवर हलतात.
चला आता लास्ट काम राहिलंय, गुलाबजामुन आपल्याला ऑर्डर द्यायचं ते देऊया आणि आपण इथून निघायची होळी घेऊया. मेन काम, मेन काम. ते जर नाही ना दिले पप्पा मला तू गेलास कशाला.
कारण का
गवला चांदवा शो असतो आपला.
कारण का हा बघा शो चालू आहे इथे.
कोण झाला का?
आवाज कडक आहे, आवाज कडक आहे.
आवाजासाठी.
हा.
ही स्टेप आली कामाला.
कुठली कुठली?
नितळ पाणी.
कंड्या फुगडे का?
नाही, ए तुम्ही तुमचा फुगडे झाले तर बाजूला.
बाप्याने घाला फुगडे जरा. केतं फुगडे घाले आपण.
माझे फुगडे.
आपण
मेमेला घातले तशी. आपण मेमेला.
अरे आंबा आंबा कच्चा आंबा.
लय स्लो आहे, लय स्लो आहे.
बस फुगडी घाला, बस फुगडी.
आई, हात येईल बाहेर.
तुला कशी कोणती? थांब आता.
झालं.
दुसरी लगेच.
हा. मला येते.
पडशील नाही दुसरी.
2 मिनिटं थांब. मेहंदी गेली.
आणि किती आपण फुगडे घालले मेहंदी?
कोणाला? चुकली अर्धी, हे बघा. मी सरकवते पाय. मी तसेच सरकवते.
असं असं सरकवते.
मी असा पाय हे
हा, हे असं ना.
त्याला घातली होती, मी बघितले.
त्याच्यावर नाही जाणार. मी याच्यावर सरकवते.
त्यांचं उद्या वापरून.
बोल.
अरे
उशीच नाही तर फायदा.
ए बोल. बस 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 बस. परत हे नको. जा, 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 जा. नको तिला नको. ए, ए, उठ उठ. त्या बरोबर माणसं बरोबर, जाय.
बुवाची भोसडपट्टी
बडी.
मा?
साक्षी शिंदे सारखी तुऱ्यामध्ये घेतली तर तो तुरेवाला बुवा राहताय काय?
काय नाही पुढे? ए ए पंड्या गप.
अशी बोल्याने काय पोळी घालायची ती गाणं बोलते की विचार.
आवाज भारी आहे, आवाज मस्त आहे,
हा काय हे बोल गाणं म्हण तिला गाणं म्हणून ते पोळी घालायचे.
समोरची बुवाची शाप.
ए बाय आपण ए.
हा हा.
जरा साऊंड
ए ताई.
हा.
सासवा सुनांची फुगडी पा पाठीची बाय तुझ्या उठून.
बोलव काय बाबूला?
ए पोरी. बस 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 ए बा बस. जास्त नको जास्त नको. तो सांगताय का बघतो असं.
चला चटई आणा आम्हाला बोलूया.
ना आपण तो प्लास्टिक
प्लास्टिक नको तो सरकतो.
मग कुठं आणलं मग तो सांग ना.
नाही चटई नाही, चटई नाही, प्लास्टिक.
गोंधळ केलाय. हा ना ना.
कुठला?
मंगेशांच्या खांद्यावर आदू.
अरे हांडी बोलली हो मी माहितीये काय?
कुठून चढला तो?
अरे मनीषला खडा पडला का बघा.
अरे आहे कुठे तो?
लवकर नाही बसत काय संडासला बसतात का काय समजत नाही.
चला.
मंडळी पत्त्यांचा डाव बघा आणि मेंबर्स बघा किती आहेत.
अगं आहे ना.
वन साईड पत्त्यांचा डाव चाललाय.
त्यांचे दोन ठेवायचे ना पहिल्या टेबलवर.
माझे झाले.
हा तुम्ही आता टेबल टाका.